तुम्ही कधी हा अनुभव घेतलाय का की छोट्या छोट्या गोष्टी किंवा काही लोकांनी सहज एखादं बोललेलं वाक्य आपल्याला इतकं जास्त डिस्टर्ब करून जातं की आपला कॉन्फिडन्स, आपला आत्मविश्वास कुठेतरी कमी होतोय असं आपल्याला वाटतं. एक अपराधीपणाची भावना म्हणा किंवा एक कॉम्प्लेक्स, एक न्यूनगंड आपल्यामध्ये यायला लागतो आणि आपण स्वतःवरतीच डाऊट घ्यायला लागतो की खरंच हे मला जमेल का. कधीकधी आपला कॉन्फिडन्स डाऊन होत नाही किंवा आपण सेल्फ डाऊटही घेत नाही, मात्र तरीसुद्धा आपल्याला इतकं टेन्शन येतं की आपलं जे रोजचं काम असतं किंवा ज्या गोष्टीसाठी आपण धडपडत असतो त्याच्यावरती आपण फोकस करू शकत नाही, त्याच्यावरती आपण कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही. हा अनुभव जर तुम्हाला येत असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण कदाचित आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर लोकांनी बोललेली वाक्य, इतर लोकांनी हिनवलं किंवा आयुष्यात घडणाऱ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला इतर वेळेला खूप त्रासदायक वाटतात त्या इथून पुढे त्रासदायक वाटणार नाहीत आणि तुम्ही तुमचं काम full focus ने करू शकाल. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर बऱ्याच मुलांचा, बऱ्याच मुलींचा म्हणजे विद्यार्थ्यांचा हा प्रश्न असतो की घरातले डिस्टर्ब करतात. घरातले म्हणण्यापेक्षा आपली भावकी, आपले रिलेटिव्स, बऱ्याचदा आपले फ्रेंड्स किंवा बऱ्याचदा आपल्याला भेटणारे लोक किंवा कधीकधी छोट्या मोठ्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी ज्या इतकं जास्त मेंटली डिस्टर्ब करून जातात आपल्याला की आपण कशावरतीच फोकस नाही करू शकत. अशा वेळेला काय करायचं? एक छोटीशी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला गरुड पक्षी माहिती असेल, जो आकाशामध्ये खूप उंच आणि स्वैरपणे ना फिरत असतो. काय होतं, कावळा जो असतो ना तो त्या गरुडाच्या पाठीवरती बसत असतो आणि त्या गरुडाला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्या मानेवरती, त्याच्या शरीरावरती वारंवार चोच मारत असतो. पण गरुड त्या कावळ्याला कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाही. गरुड त्याचं त्याचं काम करण्यासाठी उंचच उंच भरारी घेतो आणि जसं जसा गरुड उंच उंच जातो, ऑक्सिजन लेवल जशी जशी कमी होते त्या कावळ्याला श्वास घेणं कठीण जातं आणि नंतर आपोआपच तो कावळा त्या गरुडाच्या पाठीवरून खाली पडतो. आपल्या आजूबाजूला भेटणारे आपल्याला असे जे लोक भेटतात जे आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात किंवा जे विनाकारण आपल्याला डिवचण्याचं काम करतात किंवा जे विनाकारण आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात, हे सगळे लोक ना त्या कावळ्यासारखेच असतात. पण आपण जर त्यांच्यासोबत वाद घालत बसलो, आपण जर त्यांना उत्तर देत बसलो तर आपली प्रगती कधीच होणार नाही. आपल्याला जे हवं आहे, जे अचीव करायचं आहे ते आपण कधीच अचीव करू शकणार नाही. याच्यासाठी बेस्ट वे हा असतो की आपलं स्टँडर्ड आपण इतकं हाय करायचं की हे कावळ्यासारखे लोक जे असतात ना ते आपोआप खाली पडतील. या लोकांना उत्तर देत बसायचं नाही, या लोकांकडे सरळ सरळ दुर्लक्ष करायचं. मान्य आहे मला, हे प्रत्येक वेळी शक्य नसतं. कधी कधी तो त्रास इतका जास्त होतो की आपल्याला वाटतं की उठावं आणि उत्तर द्यावं. पण एकदा विचार करा की आपण त्यांना उलट उत्तर देत बसलो, त्याच्यामध्ये आपलं नुकसान आहे की समोरच्या माणसाचं नुकसान आहे? अर्थातच आपलं नुकसान आहे, कारण ही लोक ही लोकं जी असतात ही तुम्हाला काहीतरी बोलणार, तुमच्यापासून जाणार, ते दुसऱ्या लोकांना परेशान करणार, ते तुमच्याबद्दल विसरून सुद्धा जातील किंवा ते आनंद साजरा करत बसतील की मी कसं याला डिस्टर्ब केलं. पण तुम्ही जर त्या लोकांचा विचार करत बसाल तर तुमच्या लाईफमध्ये शंभर टक्के फरक पडतो. तुम्ही तुमच्या ध्येयापासून आणखी दूर जाता. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, युद्ध तीच लढायची जिथे तुम्हाला तुम्ही हारलात तरीसुद्धा तुमचा जय जयकार होईल. अशा छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये जर तुम्ही अडकून बसाल ना तर लाईफमध्ये काहीच अचीव नाही करू शकणार. आणखी एक छोटीशी स्टोरी वाचनात आलेली जी मला फार आवडली होती की कुत्र्यांचा एक समूह चित्त्याला चिडवत असतो की तुला आमच्या इतकं पळता येत नाही. आणि मग शेवटी निर्णय घेतला जातो की आता तो चित्ता आणि हे जे कुत्रे आहेत यांच्यामध्ये एक रेस लावायची, एक धावण्याची शर्यत ठेवायची. आणि मग सगळे जमा झालेले असतात कुत्र्यांची आणि चित्त्याची रेस पाहण्यासाठी की कोण जिंकेल म्हणून. रेस सुरू होते आणि सगळे कुत्रे पळायला लागतात, पण चित्ता त्याच्या जागेवरून हालतच नाही. सगळ्यांना आश्चर्य वाटतं, अरे चित्ता तर इतका चपळ प्राणी आहे, सर्वाधिक वेगवान प्राणी आहे, त्याने तर सहज काही सेकंदांमध्ये कुत्र्यांना हरवलं असतं, पण चित्ता पळतच नाहीये. आणि जेव्हा चित्ताला विचारलं जातं की तू पळत का नाहीये, तेव्हा चित्ता म्हणतो, स्पर्धा पण तिथेच करण्यात मजा असते जिथे कोणीतरी आपल्या बरोबरीचं असतं. मी जर या कुत्र्यांसोबत पळण्यात माझी एनर्जी वेस्ट करत असेल, मी जर यांच्यासोबत धावण्याच्या स्पर्धेत जर भाग घेत असेल, तरी मी जिंकलो तरी तो त्यांचा अपमान नाही आहे, तो माझा अपमान आहे. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की तुमचं स्टँडर्ड हाय करण्याचा प्रयत्न करा. हे जे बाकीचे लोक असतात ना, हे गिरगिटसारखे रंग बदलणारे असतात. उद्या तुम्ही काहीतरी जेव्हा अचीव कराल ना, सगळ्यात पहिल्यांदा हेच लोक तुमच्याजवळ येतील आणि हेच लोक तुमचा जय जयकार करतील आणि हेच लोक सगळ्यांना सांगत फिरतील, अरे मला तर आधीपासून माहिती होतं, आमची मुलगी आहेच तेवढी हुशार, आमचा मुलगा आहेच तेवढा हुशार. कारण हा सेम एक्सपिरियन्स ना मी घेतलेला आहे. जेव्हा मी फर्स्ट टाईम जॉब करत होते किंवा मी अगदी सगळ्यात पहिल्यांदा ट्युशन्स घेत होते माझा दैनंदिन खर्च भागवण्यासाठी, त्यावेळेला अगदी म्हणजे ना खूप कमी पैशांमध्ये किंवा माझा पहिला जॉब पण होता ना, तिथे मला सॅलरी फारच कमी होती आणि एक आनंद असतो आपल्याला ज्यावेळेला आपल्याला पहिल्यांदा एखादी नोकरी मिळते. सो मी खूप आनंदाने हे कोणाला तरी सांगायला गेले की फायनली म्हणजे मला जॉब मिळाला आहे, माझा फर्स्ट इंटरव्ह्यू आणि माझं सिलेक्शन पण झालं आहे आणि मी आता जॉईन करणार आहे आणि मला सॅलरीबद्दल विचारलं. सो मला इतरांसारखी सवय नव्हती किंवा नाही आहे पण की मी फुगवून सांगेन गोष्टी. मला खूप जणांनी सांगितलेलं की जे असतं खरं ते कधी सांगायचं नसतं, बट हा प्रॉब्लेम आहे माझा की खोट्या गोष्टी नाही बोलता येत आणि जरी मी ट्राय केलं तरी मी पकडली जाते. सो मी सरळ सांगून टाकले की एवढी एवढी सॅलरी आहे आणि समोरच्या व्यक्तीने मला अभिनंदन म्हणण्याऐवजी, जे की माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, त्या काकांनी मला अभिनंदन म्हणण्याऐवजी ते मला असं म्हणाले की जॉब करण्यापेक्षा तू रोजंदारीने कामाला जा, जर तू खुरपायला गेलीस तर याच्यापेक्षा जास्त पैसे तुला महिन्याच्या अखेरीला मिळतील. सो हा ही एक मानसिकता असते. जेव्हा मी डी एड करत होते तेव्हा पण हेच होतं की डी एड करून कोणाला नोकरी मिळते, कशाला डी एड करते. मी जिथे पण ॲडमिशन घेतलं किंवा माझी कुठलीही एक्झाम झाल्यानंतर जेव्हा माझा रिझल्ट आला, प्रत्येक वेळेला मला हेच उत्तर आलं. बट नंतर काही दिवसांनी या गोष्टी बदलल्या. नंतर जेव्हा जेव्हा माझे रिझल्ट यायला लागले किंवा मी काहीतरी अचीव करायला लागले, आज तेच लोक सगळ्यांना सांगत असतात की ही आमच्या मुलीसारखी आहे आणि हिने एवढं सगळं अचीव केलं आणि हिचा स्ट्रगल आम्ही बघितलं आहे, एवढ्या वाईट परिस्थितीतून ही आली. सो त्यावेळेला जर मी त्या लोकांचा विचार करत बसले असते किंवा मी त्यांना जर उत्तरं देत बसले असते तर डेफिनेटली आज मी जे काही थोडंफार माझ्या लाईफमध्ये अचीव केले ते मी करूच शकले नसते. बट मला इतकं माहिती होतं की जिथे आवश्यक आहे तिथेच उत्तर द्यावं, जिथे उत्तर देऊन काही फायदाच नाही आहे किंवा ज्याचा माझ्या म्हणजे जो काही माझा प्रवास आहे, स्ट्रगल आहे, त्याच्यावरती काही परिणामच होणार नाही आहे, तिथे मी माझी एनर्जी आणि टाईम वेस्ट का करावा. जी त्यांची विचारसरणी आहे let it be, त्यांना तसाच विचार करू देत, त्यांचे विचार कदाचित बदलतील, बट मला माझं डेडिकेशन बदलायचं नाही आहे, मला जे अचीव करायचं आहे ते मला सोडायचं नाही आहे. इवन जेव्हा मी यूट्यूबवरती पहिल्यांदा आले, ज्यावेळेला मी सुरू केलं, मला माहिती नव्हतं की यूट्यूब हा एक असा प्लॅटफॉर्म आहे की जिथे पुढे जाऊन माझी लाईफ खूप चेंज होऊ शकते, बऱ्याच गोष्टी बदलतील. एक लाख सबस्क्रायबर आणि त्याच्यावरती हे तर मी स्वप्नात पण इमॅजिन नव्हतं केलं. सो मला पण सुरुवातीला असे बोलणारे लोक होते की तू एखादी सेलिब्रिटी नाही आहे की लोक तुला फॉलो करतील. बट जेन्युनली ज्यावेळेला मला नवीन स्टुडंट्सच्या कमेंट आल्या, मॅम तुम्ही छान शिकवताय, तो जो आनंद होता आणि then जसा चॅनल ग्रो झाला आणि आज जे लोक मला असं म्हणत होते ते लोक स्वतः माझा चॅनल रेकमेंड तर करतातच, बट वरून ते लोक कुठल्या तरी पब्लिकेशनच्या मार्केटिंगसाठी कशासाठी तरी त्या लोकांना असं सांगतात की मॅडम कोणाचं पब्लिकेशन म्हणजे कुठलं मार्केटिंग करत नाहीत, प्रमोशन करत नाहीत, पण माझ्या चांगल्या ओळखीच्या आहेत, मी तुमचं प्रमोशन करून देईन. सो हा एक एक्सपिरियन्स माझ्यासाठी पण असा होता की खरंच लोक बदलतात, पण त्याच्यासाठी आधी आपण स्वतःला त्या गोष्टीवरती इतकं स्थिर ठेवावं लागतं आणि इतकं संयमी असावं लागतं आपल्याला. चिडचिड डेफिनेटली होते, माझीसुद्धा होत होती.
पण जसं मी मागे एकदा बोलले होते हंड्रेड डेज चॅलेंजमधल्या स्टुडंट्सना की मी रागवते, मी रडते, मी ओरडते, मी आदळआपट करते, पण हा अधिकार कोणाला द्यायचा की ते लोक मला चिडताना, रडताना, आदळआपट करताना पाहतील, हे सर्वस्वी माझ्या हातात आहे. तुम्ही तो अधिकार असंच कोणालाही देऊन टाकू नका की कुठलीही व्यक्ती तुम्हाला सहज रागवताना किंवा सहज रडताना पाहू शकेल. Not necessary. गरज नाही की प्रत्येक वेळेला तुम्ही तुम्हाला जे काही वाटतं तुमच्या फिलिंग्स दाखवतच बसाल. वाईट डेफिनेटली वाटतं ज्यावेळेला कोणीतरी आपल्याला असं काहीतरी बोलतं, पण ते आपल्याला वाईट वाटलंय हे आपल्यापुरतं मर्यादित ठेवा, ॲटलिस्ट लोकांच्या समोर तरी. Then तुम्ही तुमच्या रूममध्ये गेल्यानंतर किंवा तुमच्या आईजवळ, वडिलांजवळ किंवा कुठल्याही तुमच्या जवळच्या व्यक्तीजवळ गेल्यानंतर तुम्ही मन मोकळं करा, मन मोकळं करून रडा. बट हा अधिकार प्रत्येक माणसाला देऊ नका. कारण एक खूप छान लाईन मी वाचली होती की आपल्या जखमा दुनियेला दाखवू नका, कारण प्रत्येक घरात मलम असेल असं नाही, पण प्रत्येक घरात मीठ हे नक्कीच असतं आणि लोक तत्पर असतात आपल्या जखमेवरती मीठ चोळण्यासाठी. त्यामुळे आपल्या जखमा ज्या आहेत ना तशा कोणालाही दाखवू नका. कधी कधी असंच कोणीतरी काहीतरी बोललेलं वाक्य आपल्या मनाला लागतं आणि त्याच्यातून जी जिद्द निर्माण होते ना, ती जिद्द आपलं आयुष्य बदलवते. आपल्याकडून असं काहीतरी करून घेते जे आपण स्वप्नातही इमॅजिन केलेलं नसतं की मी कधी लाईफमध्ये अशा कुठल्या गोष्टी करेन. त्यामुळे त्या गोष्टीसाठी ना ती जिद्द, तो राग, ती चिडचिड, ते रडणं सगळं असं सांभाळून ठेवा आणि त्याचं रूपांतर अशा पद्धतीने आपल्या कष्टामध्ये, मेहनतीमध्ये दिसू द्या की तुम्ही जे अचीव कराल, तुम्ही ज्या उंचीवरती जाल, तुमच्याकडे पाहण्यासाठी लोकांना वरती माना कराव्या लागल्या पाहिजेत. त्या लोकांना ज्या लोकांनी तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या लोकांनी तुम्हाला हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला की तुम्ही कमी आहात, ज्या लोकांनी तुम्हाला वारंवार हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे तुझ्याच्याने होणार नाही, किंवा ज्या लोकांनी तुम्हाला प्रत्येक पावलावरती हिणवण्याचा प्रयत्न केला आहे. इथून पुढे नेहमी लक्षात ठेवा, कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींसाठी स्वतःचा टाईम आणि स्वतःची एनर्जी वाया घालवायची नाही. एखादी गोष्ट म्हणजे खूप छान पद्धतीने विश्वास नांगरे पाटील सर सांगतात की जर एखादी गोष्ट मी बदलू शकत असेल तर ते बदलण्याचं सामर्थ्य मला दे, जर ती गोष्ट मी बदलू शकत नसेल तर ते स्वीकारण्याचं सामर्थ्य मला दे, ती हिंमत मला दे. आणि जर एखादी गोष्ट म्हणजे जी गोष्ट मी बदलू शकतो आणि जी गोष्ट मी बदलू शकत नाही याच्यातला फरक ओळखण्याचं ज्ञान किंवा तेवढी क्षमतासुद्धा माझ्यात असायला पाहिजे. सो ही एक गोष्ट जरी तुम्हाला समजली ना, जे आपण नाही बदलू शकत आहे ते स्वीकारा आणि जे बदलू शकतो ना ते बदलण्यासाठी प्रयत्न करा. बट जी गोष्ट आपल्यासाठी बदलणं न बदलणं आवश्यकच नाही आहे, जसं की असे लोक जे आपल्याला येऊन सतत काही ना काहीतरी बोलतात, तर बेटर वे आहे की जस्ट इग्नोर देम आणि तुमच्या तुमच्या कामावरती फोकस करा. तुम्हाला जे अचीव करायचं आहे त्याच्यावरती फोकस्ड राहा आणि फुल डेडिकेशननी आपलं काम करत राहा. यश शंभर टक्के तुम्हाला मिळेल. आणि ज्या दिवशी तुम्ही यशस्वी व्हाल त्या दिवशी, जसं मी आधीच सांगितलं, हेच लोक असतील जे तुमच्या मिरवणुकीत नाचतील. सो त्या दिवसाची वाट पहा आणि त्याच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींना उत्तर देणं बंद करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडीफार तरी मदत करून गेला असेल तुम्हाला मेंटली आणि इमोशनली स्टेबल होण्यासाठी अशी आशा आहे. कारण खूप स्टुडंट पर्सनली मला असे प्रॉब्लेम शेअर करतात की फॅमिली किंवा इतर रिलेटिव्ज, बाकीचे लोक जे कोणी भेटणारे असतात ते लोक खूप या गोष्टींमुळे परेशान करतात आणि त्याचा परिणाम अभ्यासावरती होतो आहे. सो डेफिनेटली हा व्हिडिओ तुम्हा लोकांसाठी होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, काहीतरी हेल्प झाली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. कमेंट करून सुद्धा तुम्ही तुमचं मत सांगू शकता आणि असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मवरती. सो जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.